केंद्र शासनाच्या वतीनं देशातल्या 40 कोटी कामगारांना केंद्रस्थानी ठेवून प्रत्येक कामगाराचा सन्मान करणारी कामगार संहिता लागू करण्यात आली. या ऐतिहासिक निर्णयाचं सर्व स्तरांमधून स्वागत होतंय. सर्व कामगारांना वेळेवर किमान वेतनाची हमी, तरुणांसाठी नियुक्तीपत्र, महिलांसाठी समान वेतन आणि आदराची हमी या निर्णयामुळे प्राप्त झाली असून यामुळे रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध होणार आहेत. शिवाय कामगारांच्या सामाजिक सुरक्षेची हमी आणि 40 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या कामगारांसाठी मोफत वार्षिक आरोग्य तपासणीची हमी कामगार संहितेच्या माध्यमातून मिळणार असल्यामुळे प्रत्येक कामगारासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण असल्याची भावना अकोला जिल्ह्यातले नागरिक विवेक राऊत यांनी व्यक्त केली आहे.
केंद्र शासनानं जो हा नवीन कायदा आमच्या कामगारांसाठी लागू केला आहे, नवीन निर्णय घेतला आहे, तो खरोखर आमच्यासाठी फायदा देणार आहे आणि पहिल्यांदा असा हा निर्णय झाला आहे, कामगारांच्या हिताचा निर्णय झाला आहे. या माध्यमातून आमच्या कामगारांना एक चांगला रोजगाराची हमी मिळेल. यासोबतच वेतनाची म्हणजे जर अधिक श्रम केले तर दुप्पट वेतन.
आणि जोखमीच्या कामगार क्षेत्रात कार्यरत असलेल्या कामगारांना या कामगार संहितेमुळे 100% आरोग्य सुरक्षेची हमी मिळाली. आंतरराष्ट्रीय मानकांनुसार कामगारांसाठी सामाजिक न्यायाची हमी प्रत्येक कामगाराला मिळणार आहे.
मजुरासाठी 30 वर्षापासून आम्ही संघर्ष करत आहोत. आज ज्या शासनाने आमच्या मजुरासाठी जो ऐतिहासिक निर्णय घेतला तो खूपच आमच्या मजुरांना खूप आनंददायक आहे. जे बी मजूर असतील त्यांच्या ज्या जोखमीचं काम करतात त्यांच्यासाठी सुरक्षा संच नसते, त्यासाठी शासनाने जे सुरक्षा संच दिले.